शिवसेना निरकं कोळंबकर विधानसभेचे सदस्य म्हणून निवडून आले असल्याने सा... साक्ष शपथ घेतो की कायदा दावे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धावर निष्ठा बाळगीन व भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखील आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेल

Sir, sir, sir. Hello. The ceremony swearing is now complete. I would like to request again all the people to stand up for the national anthem.